जीवन मराठी न्यूज आपला जिल्हा आपली बातमी लाईक व शेअर करायला विसरू नका काय सांगाल नेमकं पाच तारखेला आठवले साहेबांचा मेळावा होतोय बीड मध्ये हा नेमका मेळावा कशाच्या निमित्ताने हा पाच तारखेला दिनांक पाच तारखेला जो मेळावा ठेवलेला आहे प्रथम तर त्यामध्ये सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले साहेबांचे जे काही मोदी सरकार मध्ये सामाजिक न्याय मंत्रीपदी तिसऱ्यांदा निवड झाली आहे त्याबद्दल सत्कार समारंभ ठेवलेला आहे आणि त्यानंतर रॅलीचे आयोजन करून विधानसभेच्या अनुषंगाने तशी तशा पद्धतीची सभाही घेतली जाणार आहे काय सांगाल दिव्यांग साहेब प्रथम जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पक्षाच्या वतीनेही सत्कार केला जाईल आणि दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या वतीने आमच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री म्हणून एक त्यांचा एक विशेष सत्कार केला जाईल आणि साहेबांचं काम कामा वर, कामा जे आहे मा काम त्या कामावर कामाची पद्धत जर पाहिली आणि साहेबांचं खरंच जे आहे सामाजिक न्याय विभाग तर साहेब प्रत्येक व्यक्तीला तळागाळातल्या किंवा दिव्यांग बंधू भगिनी असतील दिल्लीत असो किंवा मुंबईत असो ते खरंच सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम करतात त्यामुळं दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीने एक विशेष आणि वेगळा सत्कार केला जाईल रुपरेषा कशी तीनच्या दरम्यान बीड मध्ये येतील राजू राजुरेषेच्या इथे साहेबांचं प्रथम आगमन होईल पक्षाच्या वतीने सत्कार केला जाईल दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीने महाराजांच्या चौकात सत्कार केला जाईल आणि राजुरेषेच्या येथून ते मल्टीपर्पल पर्यंत रॅली काढल्या जाईल आणि त्यानंतर त्याच रॅलीच समारोप झाल्यानंतर सभा घेतल्या जाईल अनेक आता पाहतो की अनेक पक्ष विधानसभेच्या अनुषंगाने मेळावा घेतात नेमकं रिपब्लिकन पार्टी विधानसभेच्या अनुषंगाने मेळावा घेत आहे का हो अर्थातच बीड जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये म्हणता येईल प्रामुख्याने कि अनेक वर्ष झालं एकाच घरात आम्हाला आमदारकी आहे बीड जिल्ह्याचा विकास नाहीये बीड जिल्हा आज नेमका खड्ड्यात एका खड्ड्यात बीड जिल्हा हे कळत नाहीये तर रिपब्लिकन पार्टीच्या वतीने विशेषतः दखल घेतला जाणार आहे आणि रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आणि पक्ष ठरवणार की बीड जिल्ह्याचा बीड विधानसभेचा पुढचे आमदार नेमके कोण असणार आहेत तुम्ही आता म्हणताय दोन पाठीमागचे आमदार आहेत शिरसागर चले जाऊचं काय वगैरेच होईल का कारण की शिरसागर हटाव ओबियसली त्यात काय विशेष नाहीये कारण जर बीड शहराचा विकास पाहिला गेला तर किंवा बीड विधानसभेचा ग्रामीण मधला जर विकास पाहिला गेला तर विकासाच्या दृष्टीने कुठे पाच टक्के सुद्धा काम नाहीये नगरपालिका गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्याकडेच आहे जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समितीवर असो किंवा आमदारकी असो फक्त ते ते पद त्यांच्याच घरात आहेत एकच आहे त्यांची फक्त पद वेगवेगळे वे वे आणि काका पुतण्यांमध्ये चालू आहे हे कुठेतरी बदल व्हायला हवा आणि उमेदवार देईल त्यापेक्षा नाही त्याबद्दल साहेब सांगू शकतील किंवा महायुती सरकार महायुतीचे जे मोठे राज्यातील नेते असतील किंवा केंद्रातले नेते असतील त्यांनी ने जर पार्टीला जर रिपब्लिकन पार्टीला जर जागा सोडली तर सोभ शकतो कदाचित रिपाईचा उमेदवार बीडमधून माहिती मधून तर अनेक जण उमेदवार इच्छुक आहेत जसं की अनिल जगताप असतील सागर असेल असे अनेक उमेदवार माहिती मधून जाईल नाही मी त्याच्याबद्दल वैयक्तिक स्टेटमेंट नाही करू शकत पण जे काही माहितीचे मुख्य राज्यातले जे नेते असतील तो जो काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि साहेबांचा विशेषतः म्हणजे अटोले साहेबांचा सा सा जो काही निर्णय असेल त्याच बाजूने आम्ही काम नक्की करू आणि महायुतीच्या उमेदवाराचं म्हणले तर महायुतीच्या उमेदवाराचं करू पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये राज्य सरकार मध्ये आता शिंदे साहेबांच्या काळामध्ये दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली तर दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली पण त्यातमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून दिव्यांग बांधवांना भगिनींना माझ्या घरकुल योजना जे राज्य शासनाच्या आहेत घरकुलं मिळले नाही किंवा जो मानसिक मानधन वाढ आहे इतर राज्यामध्ये कुठं अडीच आहे कुठं तीन हजार आहे याच्यामध्ये महाराष्ट्रात जर पाहिलं गेलं तर पंधराशे रुपयेच आहे तर याच्यामध्ये वाढ केले गेले पाहिजे मानसिक वाढ पुन्हा त्याच्यामध्ये दिव्यांग म्हणजे अपंग पुनर्वसन केंद्र ज्याला म्हणलं जात ते महाराष्ट्रात फक्त तीनच ठिकाणी आहे पुणे मुंबई आणि जळगाव ठिकाणी आहे तर प्रामुख्याने मराठवाड्यासाठी बीड जिल्ह्यात प्रथम अपंग पुनर्वसन केंद्र आ, चालू ही साहेबांना आम्ही राज्य सरकारकडे असो किंवा केंद्र सरकारकडे असो विनंती करतो